राम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा, तर सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे बघा इथे सगळी रेडी सगळं चालू आहे. दीदी आणि सगळे आमचे म्हणजे दीदी, राणी आणि दर्शन. दर्शनच्या तेलू मित्राचा बड्डे आहे, त्या कारणाचं सगळे त्याच्या बड्डेला जाणार आहेत. तर दीदी चालली आहे, राणी चालली आणि हेच चालले. तर त्यांचा वेगळा प्रोग्राम आहे आणि आपला वेगळा प्रोग्राम आहे. आपला वेगळा प्रोग्राम कसा आहे की आज आपल्या गल्लीत शिंदे काका, श्री शिंदे काका, आपले माननीय शिंदे काका, त्यांच्या इथे गुढी उभारणार आहे. तर तिकडचा हा ब्लॉग असणार आहे. तर तो पूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की असे सुंदर सुंदर चुम्मेश्वरी व्हिडिओ आपण टाकत असतो. तर नक्की सबस्क्राईब करा गाईज. पुढे व्हिडिओ पूर्ण बघा. Let's go let's go. So guys, आता आपण चाललो आहे गल्लीमध्ये. हे बघा, ही आपली गुढी उभारण्यासाठी वापरली जाणारी काठी. कुठे गेला बाब्या? बाब्या. सो सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सेम वाटतं.
नूतन वर्षाच्या चुकून किस झाली असणार. नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दीदी, नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हा हा ब्युटी सनकी सड राणी हाय. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
किसडा बोलतोय.
गुढीपाडवा आज का साजरा केला जातो माहिती आहे तुम्हाला? गुढीपाडवा
काय नाही का ब्लड टेस्ट केली असंच रेग्युलर चेकअप.
अरे विचारता गायब झाले. गुढीपाडवा कसाला साजरा करतात, सगळे गायब झाले. सांग कोमल, कोमलला माहिती असेल.
माहित नाही म्हणून काय झालं.
कोमल हुशार आहे, कारण की दहावीमध्ये एटी थ्री पर्सेंट होते तिला. एटी थ्रीच होते ना का एटी होते?
Eighty three point eight zero होते.
बघितलं, मला सगळं आठवतं.
ए पुढचं एट झिरो कसं विसरू शकतोस तू?
Sorry sorry.
तर आपल्या गल्लीतल्या नवीन मेंबर्सला भेट ना. ते पण twin, mother and daughter twin, mother daughter twinning.
नाही नाही, मला गुढी विषय विषय नको बदलू. गुढी पाड पटकन चॅट जीपीटी कर, कॅमेरा फिरवला
Chat G P T हा बिझी आहे, फक्त गिबली चालू आहे त्यात, फक्त गिबली गिबली गिबली.
गिबली. तर मित्रांनो, चॅट चॅट जीपीटी बोलतोय. कसं आहे की गुढीपाडवा सण साजरा का करतो आपण? कारण की आज ॲज अ पौराणिक म्हणजे जुने जुने जे हे होते त्याच्यामध्ये लिहिलं आहे की आज सृष्टीचा हे केलेलं, म्हणजे सृष्टी नवीन हे केलेली, हां, ब्रह्मदेवानी या दिवशी सृष्टी बनवलेली.
या या. हा हा, काहीतरी वाचलं मी असं. बनवून, हा हा ना, म्हणून ते नवीन असं चालू केलं.
हां, आणि हां का अजून दुसरा दुसरा हॅपी गुढीपाडवा.
ए दोघं ढापणं इन वन फ्रेम.
पण मी हिरो आहे, तू पण हिरो. कुठं राहतो तू?
ए ह्याचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
युट्यूब चॅनल आहे माझा. कुठं राहतो तू? कुठं राहतो?
मी इकडे संतोषी माता आहे ना, तिथे राहतो.
हा,
अच्छा, माहित नाही.
चांगलं चांगलं. तू येणार आहे पुढे? बघ तिला ठोकशील ती. एकटं एक एकच मॉडेल आहे आमच्याकडे.
पुढे बघ ठोकशील.
हॅपी गुढीपाडवा म्हातारे, गुढीपाडवा.
काय गुढीपाडवा काय देणार की नाही मला? काय ग, थोडेफार पाचशे हजार रुपये दिले तरी हरकत नाही, घेईन मी. तर सेकंड कारण काय बोललीस गुढीपाडवाचं? रा
मराठी नववर्षाची सुरुवात चैत्र चैत्र
ते सांगितलं, हां, चैत्र महिन्याचा सुरुवात आणि रामाने राम रावणाचा पराभव करून या दिवशी
तेच बोलली ना, मराठी नव सीता मातेला घेऊन परत आले.
ह्या हे सेकंड सेकंड रिझन आहे. अजून एक आहे, दुसरं कारण असं आहे की आजच्या दिवशी सम्राट शालिवाहन यांनी विजय मिळवलेली, त्या कारणास्तव देखील आजचा दिवस हा गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. म्हणजे आजपासून या दिव ज्या दिवशी सम्राट शालिवाहन यांनी विजय मिळवली त्या दिवशीपासून नवी सुरुवात म्हणून हा या, ह्या दिवसाची देखील म्हणजे असे तीन चार कारणं आहेत त्यामुळे आपण गुढीपाडवा सण साजरा करतो. तर आता बघू हा गुढी उभारतानाची व्हिडिओ आता पुढे आहे, एक कसं काय आपण हे करतो ते त्याची व्हिडिओ असणार आहे. सो पूर्ण व्हिडिओ पहा, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय बोलतो बाबू, बरोबर आहे? बरोबर. हे बघा आता आपण चाललोय काठी पुसायला, धुवायला सॉरी. लोकांचे सुंदर सुंदर असे तोरणं दिसत आहेत. तुषार आहे
इकडे पाणी
गुड्या.
पाणी घे इकडे बोललो तर.
<laughs> अभिनंदन काका, अभिनंदन अभिनंदन. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. एक विली मारून दाखवली असते ना काका नवीन गाडीवरती, एक फक्त अशी विली मारून विली मारून दाखव फक्त एक मस्त.
दिली मारून ना, हिच्या ट्राय करतो पहिले.
आधी हिच्यात नवीन मध्ये भारी बसते.
नवीन मध्ये जुनी गाडी ट्राय करायची असते पहिली, पहिल्या जुन्या गाडी ट्राय करायची असते आणि मग डायरेक्ट नवीन गाडी अंदाज नाही येत रे, म्हणून आम्ही जुन्या गाडीवर पहिले ट्राय करतो.
हे हिला एवढे एवढे खा हे नाही बस नाही, आधी नवीन गाडीवरती. अरे नवीन आहे ना, नवीन दिवस, नवीन नवीन. हा ट्राय नाही ह्याच्यात होते, मी बघितले यूट्यूबवरती, नवीन गाडीवरती होते.
तो होते माहिती आहे, पण ते जुन्या गाडी ट्राय केल्यानंतर ह्याच्यावर ट्राय केल्यानंतर गाडी किती उठते काय ते जुन्या गाडीवर पहिलं ट्राय करायला लागतं.
बघ तर एकदा ट्राय करून बघायला हरकत नाही. हे मस्त दिले.
एकच फक्त घाण केली रे, हे इथे नाही दिले
हा अरे
नंबर प्लेट. इथे जर हे
ती थोडीशी I think अशी बेंड आहे ना, I think त्यामुळे दिली नसेल का काय माहित.
इथे काय ते क्लिप लावायला पाहिजे याच्यामध्ये असं
त्यांनी भोगदा मारलाय का इथे? हे क अच्छा कंपनीकडूनच येत असेल.
नाही, ब्रॅकेटच दिले रे. हम्म, त्याच्यामुळे ना हे जरी काढलीस ना तू, हे ब्रॅकेट पण काढायला लागणार.
हां तरी ते दिसणार,
पण ते तिथे काहीतरी असं तुला बनव रेडियम बिडियम मारून नाही ना बनवायला लागणार.
ते दिसणार ना भोगते तसे.
नाही, ब्रॅकेटच काढून टाकायचं.
हां ना नाही मग कळत नाही, इतक्यात नाही खरचटलं असणार. तुम्ही पाहू शकता इथे आता असा पाट लावलाय, हा असा आहे ना, इथून असा आम्ही पाट ठेवलाय. इथे हे हे आहे तांबा आणि त्याच्यावरती टिक्के लावलेले आहेत. आणि ही जी दिसते तुम्हाला ही रांगोळी काढली आहे बायने काढली, म्हणजे थोडाफार तरी म्हणजे आहे काडी मात्राचं आहे योगदान आहे तिथे, पाहू शकता. इथे तुम्ही पाहू शकता इथे रील शूट होते, म्हणजे आपल्याला एक रील पण भेटणार आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका, मस्त एकदम क्वालिटी. बाय हे बा असं असं हे इथून असं माझं पण थोडंफार आहे योगदान तर आहे, योगदान तर बघ काय लगेच शिकायचं असतं.
किती वेळ लागला बघितलं तू?
किती वेळ लागला बघितलं, असं फक्त बोटं अशी करायची होती.
मग.
लव माय यार.
सुटे
काका गुढीपाडव्याच्या हार्दिक
गुढीपाडवाच्या हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप म्हणजे ना खूप माझा दिवस भरून आला अक्षरशः.
हा बा बा बा
तुम्हाला मी विचार झाला बोललेलो काका कुठे आहेत.
भास ना जरा किती किती बा या
ओ प्रेम आहे हो काका, ओ प्रेम आहे काका, प्रेम आहे सगळं,
रडतील ते बिचारे.
अरे वा तुझा, अरे तुझा प्रेम म्हणजे काय माहिती आहे का?
हे प्रेम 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 पाहिजे तो, आपुलकी पाहिजे आपापल्यात.
होय, बरोबर ना, बरोबर.
आपण आपल्या माणसावर प्रेम नाही कोणावर करणार?
आणि तुमची आपुलकी अशीच राहू दे.
अहो तो सगळा तुमचा आशीर्वाद आहे, सगळा तुमचा आशीर्वाद आहे बघा, सगळा तुमचा सगळा.
धन्यवाद, म्हणजे आपला आभार आहे.
मंडळावर तुमचा आशीर्वाद.
ओ पूर्ण मंडळावर, मंडळ तुमच्यामुळे चालतंय असं म्हटलं तरी हरकत नाही.
आज नाही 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 मंडळ
हरकत नाही, चालतंय.
चालतंय ते, चालतंय ते,
सगळ्यामुळे
नाही, हात चालतंय.
चालतंय चालतंय.
मंडळ सगळ्यामुळे चालतं.
एक सुंदर गाणं होऊन जाऊ दे, नाहीतर एक उखाणं तर होऊनच जाऊ देत.
उखाणा मला
मिसेसला बोलू का त्यांच्या?
बघ बघा काका, बघा होऊन जाऊ देत काका प्लीज. एक एक
मला हे आधी सांगतोस ना, तर मी आधी गुगलवर सर्च केलं असतं गुढीपाडवा.
ए रे.
<laughs> करून येऊ शकता, टाइम आहे आपल्याकडे.
गुगलवर सर्च.
हा ठीक आहे, मग आणतो ना, देतो ना कणकण दुकानात.
मस्त आहे कणखणीत एकदम.
हो, तिथे पाहिजे तिकडे.
Thank you.
कुठेतरी तू जाऊन आज कुठे चांगलं काम कर.
या पेढे कोणते आहेत काका? बर्फीच आहे ना?
अरे बाहेर काय चांगलीच कामं करतो.
हा, तुला काय खायचंय?
बर्फीच आहे ना? म्हणजे ते बर्फी म्हणजे मग असं वैयक्तिक असं नाही, पण बर्फी असली तर मजा देईल असं.
अरे आपल्या आपली गल्लीतली अशी पोरं म्हणजे का कोण काय करतं तेच समजत नाही. कसं होणार आपल्या मंडळात?
पहिले ह्याच्यावरती तुटून पडायचे लोक. काय रे?
पण आता ना तर रातला रात कधी.
आता काय कोण खात?
तेच नाही, पहिला आपण सगळे जमा व्हायचे.
नाही नाही, पण आता हा रे, आता गावाला घेतो घेऊन जातो ना, कोण नाही खात त्याच्यातलं.
हां हां
गोड आहे साखरेचं.
साडू साडू.
हे घालवलं वा ते वरून बांधायचे, ते आतून बांधायचं.
होती पहिल्यांदा. व्हिडिओग्राफी आहे, बरोबर.
स्ट्रगल आहेत रे भाई, स्ट्रगल आहे, मेहनत तर असलीच पाहिजे.
मेहनत आहे, मेहनत. बरोबर आहे. भाऊ, मी दिसत.
काय सारखा तुझा फोन काय येतोय मध्ये यार?
हॅलो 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 हॅलो. ए भाई, तिकडे असं नाही आलं पाहिजे. ते सगळ्यांना मेदूवाला सेम दिसायला.
कधी व्हिडिओ काढणार गुढीची?
गेली वर. तो चीप आहे रे. येडा आहे रे हा.
माझ्या ब्लॉगमध्ये बघा मग. <laughs>
अर्धी अर्धी व्हिडिओ वाटतो.
तो बरोबर काढणार, तो ॲडजस्ट बरोबर. लोकांची आण गुढी गुढी पण आली पाहिजे गुढी. बघा इथे आता अशी एकदम सेटअप करतोय आपण गुढी.
हो.
चांगले व्हिडिओ
तुषार कधी चुकीचं नाहीये.
तुम्ही मला कसं चुकीचं म्हणू शकताय?
पेढे, अगरबत्ती.
ते तू चुकीचं आहे, आम्ही चुकीचे.
बाबू माझे ठीक आहे एक वेळेस.
वा बाबू, माझ्या व्हिडिओमध्ये आहे मस्त, एक नंबर क्वालिटी बघू. Thank you बाबू.
हे मला घ्या थोडासा व्हिडिओ मध्ये,
हां हां
टी शर्ट घे बघ. माझं टी शर्ट घे फक्त.
थोडस घ्या, एकदम थोडस घ्या.
एक नंबर बाबू, एक नंबर.
हा
हो मग हा तू कोणता ड्रेस घातला?
अरे
ए शी, ए लिली लिली डुली,
अरे काय गणवेश आहे गुढी,
लाली
हे लाली नाही, हे डुली आहे.
गुढीपाडव्याचा चांगला गणवेश आहे, मस्त एकदम, मस्त एकदम.
कामाला जायचंय ना.
चिपकवलंच येतो नशिबावर.
असं असं प्रकारे आमच्या बाहेर बंगाल ड्रेस
हे बघा, हे जे अगरबत्त्या आहेत त्या चांगल्या आहेत एकदम, मस्त आहेत, मस्त आहेत अगरबत्त्या, मस्त आहेत एकदम.
झालं. आज काय बनवणार गुढीपाडवा ड्रेस चांगला आहे,
काय बोलले ऐकलं का?
ही चांगली. तू नाही शी
नंतर त्याला
कसं गाडी घेतो आणि तू नाही शी. हे बरं नाही. गोयकर आजी रायडर पण
काय मदत करू का?
हे आपलं मेन आहे.
नको बाय. तू ते रात्री उचलायला येतो तेव्हा ये.
पेढ्याला एवढा फोकस.
मदत करू का?
हा या ना.
नो
काय करायचं? नको नको.
सगळे झाल्यानंतर सगळे झालं सगळे झाल्यानंतर
घरी जायचंय तुला, सरळ घरी जायचंय.
ए मदत बायोची उद्या लागणार, काठी बिटी धुवायला लागेल ना आम्हाला,
उद्या बायोचा सण आहे माहित.
बाहेर जाऊ सुट्टी असेल.
म्हणून बायो उद्या सुट्टी घेतली.
हो अरे लगेच
काका थांबा, तर नंतर घे, सगळे गेल्यावरती काढूया काका, हे सगळे गेल्यावरती घेऊया आपण.
ए अपू
अरे इकडे
आपण आप, आप
अरे
कुठं चाललाय?
काका नाही म्हणजे काका हे चुकीचं आहे.
ए, काढ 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 आता काढ.
काका घेतला मगाशी थंडा आणला, ह्याच्याने घेतला, दिला, गेला आणि परत घ्यायला आला, हे चुकीचं आहे.
अथर्व
ब्रेक के बाद
बाबू
ब्रेक व्हायला काय अर्थ आहे?
बाबू हे आहे
त्यांनी तुला टाइम दिलेला की तितक्यात फोडला असता तर ठीक होता.
हे
फोडला पाहिजे होता, हा घाबरला.
आंबे
हे भाई नको फोडू भाई.
अरे बाबा हिला अक्कल रे यार, हिला अक्कल आहे बाबा, जा ना.
ही घेणार आता सिक्स्टीन प्रो. चल उभा राहून कसं आहे तुझे जा ना.
सिक्स्टीन प्रो बाळाने घेतला पक्का फॉल मग फॉल. हो पाव किलो
टाकले काय
काय टाकलं
मग काय हावरेपणा, चल हे हे दिले वो भी मैं सांगे उनको बाद में काढो, तभी तो आपने लवकर काढे, ऐसा थोड़ी है, ये खाने के लिए आए.
हे काढलं ना, चल फोटो काढ.
ए मंदारला सांग ना सोडायला इथं.
तर मला अजून पाया पडायचं. हा बाबू गेला वाटतं वरती.
मी गाडी तिकडे लावली, सांग ना.
बाब्या कुठे?
तो काय वर वर काय तो फोन कधीच देत नाही रे.
बाय लेट झाला. अरे लावलेला मी, अरे मी दिलेला बाबूकडेच आहे.
रडके आहे तो, रडके आहे. अरे बाबूला दिलाय ना, बाबूकडेच आहे.
ए रडके.
बाबूनी व्हिडिओ काढून काढून
असं
रडके बोलतो.
तो आपण पाया पडू.
बरोबर येशील ना माझ्याकडे चोळत चोळत.
कोणाला काढतोय तू? दिसतोय का मी?
मग काय बाई दिसत ना.
झाली पूजा ना?
हो झाली झाली. लागला काकी?
लागलं तर आहे काकीला.
शेकाव पाण्याने.
ओके
काय तर रे देवा.
शी, दादाला कशाला घेतो व्हिडिओ मध्ये?
कॅमेरा माझा आहे.
मला घेणार नाव का?
ओ
अगं बाई ताटली उपडी व्हायची नाही तर. गुढी वरती, गुढी वरती आहे, गुढी वरती आहे.
पेढे खालीच जातात दादा.
दादा एक आहे, एकच एकच वेळ आहे, एकच.
अरे पडवाय
एकच पूर्ण.
किती दाखव.
अगं तुकडे झालेले पेढे घेतोय मी.
हे बघ हे बघ हे बघ किती घेतलेत.
अरे प्रणय भाई
हा, हा.
पहिले पेढे दाखवाय घेतले.
अगं बाई.
प्रॉपर घरात तर करायचं नाही.
शेकाव काकी.
बाय घालू कसं मी?
ए ए बनवायला घे ब्लॉग मध्ये. कोणता प्रसंग आहे?
देऊ देऊ तुला.
करू बंद. बंद कर ना आता. ए रसना.
तो मित्रांनो ॲक्च्युली काय होतंय की कुठेतरी जातोय आम्ही, ते मला नाही माहिती.
बायच्या मागे बाय
माझ्यासाठी I think subscriber येते, सबस्क् सरप्राईज आहे.
bye तुला चिंता.
तर बघू तर कुठे जातोय ते काय माहीत नाही. फक्त बोलले नितीनला जायचं आहे.
बापरे, चष्मा आहे, तिचा चष्मा भारी आहे.
मला Guddu आणि अथर्व बोलले की नितीनला जायचं आहे फक्त. आता बघू कुठे जायचं आहे. कुठे जायचं आहे?
आता आपल्याला जायचं आहे फिरायला. भूर
बघितलं फिरायला. पुढे काय सांगत नाही. कोणाच्या गाडीवर बसणार ते पण देखील अजून फिक्स नाही माझं. कुठे बसणार आहे मी?
तू बघून घे कोणाच्या गाडीवर बसायचं ते.
फक्त नितीनला येतो का? कोणाची गाडी फिक्स नाही सांगितली अजून.
जाऊ रे, तुषारची आहे ना.
मी मला भीती वाटते, मला भ्या वाटतंय, मला भ्या वाटतंय का लावले हे नायकी, हे हा लोगो आहे ना, ह्याचे पैसे ब्रँडेड आहे नायकीच आहे काका.
मग आमच्या पप्पांच्या जा. आ, काका ब्रँडेडच भाई.
खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही तर स्टे स्टेटस टाकला पाहिजे, असा वन साईड स्टेटस टाकला पाहिजे नायकीचा लोगो तिथे.
कोण आहे शेवटी? लव धुमाळे. कोण आहे शेवटी ते? लव धुमाळे the great.
Lavu Dhumale, the great Lavu Dhumale. चला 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 लग्नाला चला चला. बाई घड्या वेड्या घातल्या. चालू आहे का?
भाड्याने आणलंय, भाड्याने आणलंय.
म्हणतो ना गॉगल नाही, मी माझा गॉगल. सो फायनली गॉगल घातलाय मी सुंदर असा माझा. कसा वाटतं ना की कमेंटमध्ये सांगा. हा गॉगल ना मस्त आहे एकदम. आता मला अच्छा जाऊ सॉरी यांनी पूजा करायला गाडी ठेवली मध्येच मस्त. So I am ready with my sexy goggle of the day. Yes.
हा, मला ओळखत नाही. अरे अरे पाय
बघा गॉगल गॉगल.
अरे बापरे, तू कुठला आणला? नायकीचा की
आपण हो, आम्ही एवढे मोठी माणसं नाहीत आम्ही.
हा विकीचा आणला.
मस्त आहे ना गॉगल? मस्त आहे ना, सुंदर तर आहे.
हा छान आहे, छान आहे, छान आहे.
तुम्ही घालून बघता? घाला. नंबरच आहे मात्र.
हेल्मेट लागेल ना बाबूला पण.
हां हो नाही नाही अरे बाय, असं करा ये ते मान चिंग चिंग
हे पण भारी वाटतं रे. लव लव भारी वाटतं.
लय सुंदर.
लव बनव.
हे बघ किती जो- हे- हे-
त्याच्यावरती लावा.
हा आबा हा मग ते नंबर
वरती वरती आलं असं वाटतं.
नंबरचा गॉगल येतो.
नंबरच आहे ना, त्यामुळे. पण छान तर वाटतोय तुम्हाला काका.
छान वाटतं, छान वाटतं.
सुन अरे अरे माझं इथे हृदय आता पाच मिनिटाआधी माझं हृदय थांबलेलं, हे केलंच ना तुम्ही, हृदय माझं थांबलेलं पूर्णपणे.
रजनीकांत.
मस्त मस्त.
गुड गुड. अरे बास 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 बास.
बाबू गॉगल घाल, गॉगल घाल. आपलं दोघांचं ते हा या.
अरे गॉगल शिवाय थोडी जाऊ शकतो आपण.
मग ऊन किती आहे?
मग ऊन किती आहे?
ऊन ऊन किती आहे?
मग
मग ते आहे स्किन हे होतं, टॅन होतं ते.
हा स्किन
हे सनस्क्रीन आहे का कोणाकडे? सवय नाही मला असं. हा
हे धरी हात टाक.
माझी मम्मी पाया पडते गुढीपाडवा. गुढीपाडव्याची मम्मीकडनं सर्वांना शुभेच्छा.
चला चला ए
मम्मी काका कॅडबरी देतात हा? आता काका हिला सांगितलं, आता तुम्हाला द्यावं लागणार.
ए बाबा, त्या आयशीची शूटिंग काढ, नाही तर तुला घरी राहून द्यायची नाही ती.
हा हे बघ, चालू आहे चालू आहे. नाही नाही काढतो, व्हिडिओ काढलीच पाहिजे, आठवण आहे आपली.
चला चला.
चला.
काहीतरी घ्यायला निघालो आहे, हे फिक्स आहे. हे ही गाडी घ्यायची ना, नवीन घेतले, ही नवीन घेतले तर ही जप्त करून टाकूया.
अरे आण ना पुढे.
पुढे आण ना. माझ्या जीवाची मस्करी नाही.
करायची नाही की बस वाल्याची की
नो बाबा, बिलकुल नो मस्करी.
बस बाबू.
बाबा चल. ते अरे ह्यांचा आहे ते, ते त्यांचं ते
ते कोण आहे? काय वाटतंय ते?
वाटतंय ते वेगळंच ते म्हणा. गॉगल घेतलं ना, चल let's go let's go let's go. Nalla driver, Nalla driver. चला आम्ही क्रॅकर्स घेतले, आता निघतोय. ते ट्रॅफिक, अरे हे हाच प्रॉब्लेम येतो जेव्हा सेलिब्रिटी. चल चल मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे. ॲक्च्युली आता मला माझ्या सूत्रांनुसार मला कळालं आहे की गुड्डू कौस्तुभ गाडी घेतोय. ए बाबू, ह्यांची गाडी काढ, ह्यांची रोजची आहे, आपली लावायची आहे अशी ऐसा आडव्याला उद्या. यार बजाजची कुठची तरी घेतोय तू, Pulsar one A sixty R R घेतोय काहीतरी, काय कोणती तरी आहे, मला नाव नाही माहिती. तर आता चाललो आहे शोरूममध्ये. हे बघा, हे शोरूम आहे इकडचं, नितीन कंपनीच्या पुढे. का त्यांना कळालं ना मी आलो आहे, डिस्काउंट देतील, ह्यूज डिस्काउंट देतील तुम्हाला.
अप्पू ह्याला ओळखतो.
अरे हा माने ना, मानेचा भाऊ.
अरे जरा विचार, डिस्काउंट कोणी दिलं बाबा.
अरे काय बोलतो, अच्छा मला कळालं. चांगली गाडी आहे Gudduची, Gudduची चांगली गाडी आहे. हे अ, ही आहे एन वन सिक्स्टी, ही गुड्डू घेतो. ही पांढरा कलर आहे आपली गाडी, तिकडे नंबर प्लेट सकट. पण इकडनं तुम्हाला वर ह्या बाई, ह्याला ना हॉर्न म्हणतात. ही इंजिन किल स्विच, ह्याला मोड आहेत. आमच्या गाडीला पण देणार होते पण नाही दिले त्यांनी.
पण ते टॅपच होत नाही.
हम्म, मोड आहे त्याचा काहीतरी. मस्त आहे, बघितलं पाहिजे एकदा राईड मारून. मस्त आहे गाडी तर, मस्त आहे, सुंदर आहे दिसायला, मेटल बॉडी. इथे पेप तुम्ही त्यांच्या तिकडे हा असं असं इथे अजून हा असं असं थोडंसं थोडं साईड हो, असं असं थोडंसं इथे असं, हा शाबास, परफेक्ट परफेक्ट अँगल आहे.
मामा तुम्ही पाठी बसा अजून.
त्याला आता साईडलाच काढा, त्याला थोडं साईडला घेऊन थोडंसं बाहेर जाणं.
जर नंतर व्हिडिओ काढताना तुझा फोन आला ना तुझ्या
ते पेपर वर्क चालू आहे, ते बघू शकता. झालं, झाली नावावर झाली इथे आपली अ, गाडीचं आता उज हे करणार आहे. Time has been come of the day. हो
गाडी के बांधले आहे.
शिरीष शिरीष दादाने पाय घातल्याशिवाय गाडी निघणारच नाही ती. Thank you दादा.
काय ते बोलते पाच पकड. हो.
तिकडे लागेल, तिकडे लागेल.
नाही. काय नाही. नाही.
तुमच्या दोघांवर आहे आता पत्ता.
हो पप्पा या पुढे.
हो या,
थांबा थांबा.
थांबा थांबा हो थांबा.
थांबा अजून स्टार्ट नाही.
हा कर.
लाईट्स कॅमेरा येस ॲक्शन, तर स्टार्ट कर.
हा हा कर कर.
दादा डेंगात दा, डेंगात दा व्हिडिओ काढा.
काय बोलतोय का?
कॉंगो करा, कॉंग्रेच्युलेशन करा त्याला, कॉंग्रॅच्युलेशन करा.
घेतात ना, चावी घेऊ दे ना.
चल बाबू काढ काढ, व्हिडिओ काढतो भाई, तुझीच फक्त व्हिडिओ. घे पुढे घे. काय आलं? हो, we are done with that it of the. आता गाडी खाली काढतायत. आता इथून पहा पेट्रोल भरेल, मग घरी जाऊ.
चला.
चल घे घे.
चला.
तर झालं फायनली, गाडी घेतली. चल चल, लेट हो. चांगली छान आहे गाडी.
नाही, तू ते या नाही, मी चाललोय एकटा. मी या.
पुढे जा, पुढे जा. चल ए बाबू, ए स्टार्ट केली व्हिडिओ.
ए, येत नाही ना कोण?
नाही नाही, जा तू. आलो, येतो आम्ही मागून. हा हा, जा जा, मागे जा. ये पुढे बस. आता आम्ही चाललो आहे पेट्रोल पंपवरती पेट्रोल भरण्यासाठी. किती भद्दी गाडी आहे बघा ही. Traffic, you know Thane traffic.
मला भीती वाटते की याला माझं वजन झेपतंय की नाही.
बाबा रायडर आहे, येस. यांना रस्ता माहिती नाही की आपल्याला. चल चल चल. सो आता आम्ही चाललोय घरी, पेट्रोल भरून झालेलं, आता घरी चाललोय.
घरी चाललोय. ते जी गाडी घेतली ती गेली फिरायला.
आ, आ, हा तिकडे जाऊ, घरी जाऊन बघू, नाहीतर पुढे व्हिडिओ असेल तर ठीक आहे, नाहीतर इथेच मी व्हिडिओ एंड करेन.
हा, ठीक आहे. ए दीदी, यशोधनला.
लेफ्ट लेफ्ट जाऊया, लेफ्टली जाऊया ना, इथून इथूनच जाऊया ना, अजून काय इथून रस्ता आहे.
हा. हे अरे, असं काय करताय?
पुढचा मॅप माझा थोडासा खराब आहे.
इथून माहित आहे.
सो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा, शेअर करा, लाईक थांबा मी पूर्ण देतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो याच्यामध्ये सांगा, खालती कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. लाईक करायला का तुमचे पैसे जात नाही, करायला काय हरकत आहे तुम्हाला, करा गप्पा पण आहे, मस्करी करतो प्रेमाने, करा करा, काय एकदम आपला भाऊ समजून करून टाकायचं काय. तर बघा आता चालू नवीन गाडी घेतली वाटत नाही. हो, पोलिसांची गाडी बघ कसली चमकवली आहे.
आईच्या गावात C D R S.
C D R S काय असतं ते?
काय माहित.